नमस्कार. आज वसईमध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं. तिरंगा हा शब्द घेतला की लोकांना मनामध्ये प्रेम, त्याग आणि देशाविषयी तळमळ ही ऑटोमॅटिक उत्पन्न होते. आज ह्याच तिरंगा रॅलीमध्ये मॅडम काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम जी, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं, ह्या तिरंगा यात्रेमध्ये भरपूर लोकांनी सहभाग देखील घेतलेला, तुम्ही काय सांगाल याविषयी?
गेल्या महिन्यातल्या 22 तारखेला, 22 एप्रिलला आपल्या काश्मीरमधल्या पेहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतीय 28 नागरिकांवर हल्ला केला आणि त्यांना मारलं गेलं. आणि त्यावेळेला त्यांच्या बायकांना हे सांगण्यात आलं की जाऊन मोदीजींना सांगा की आम्ही मारलंय म्हणून. आणि त्यानंतर आपण ही वाट बघत होतो की आता भारतीय सेना काय उत्तर देणार. आणि त्यानंतर 7 मेला भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं आणि हे दाखवून दिलं की भारतातल्या महिलांच्या कुंकवाला, त्यांच्या सिंदूरला किती महत्व आहे, हे त्यांनी ऑपरेशन सिंदूर लॉन्च करून दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारे भारतीय सेनेने शौर्य गाजवलेलं आहे आणि पाकिस्तानची पिछेहाट झालेली आहे, पाकिस्तानच्या छातीवर आक्रमण आपण केलेलं आहे आणि त्या शौर्याला वंदन करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांच्या सोबत भारतातला प्रत्येक नागरिक आहे, भारतीय नागरिकाला, आम्हाला सगळ्यांना भारतीय सेनेबद्दल अभिमान आहे हे सांगण्यासाठी आज तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं. कोणताही पक्ष, कोणत्याही पक्षाचे झेंडे, कोणत्याही नेत्यांचे फोटो या यात्रेमध्ये नव्हते, तर एक भारतीय नागरिक म्हणून सगळेजण या तिरंगी यात्रेमध्ये सामील झाले होते आणि सगळ्यांनी जमा होऊन शहीद झालेल्या आपल्या भारतीय नागरिकांना आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली वाहिली आणि आपल्या सैनिकांना तुमच्यावर आम्हाला अभिमान आहे हे सांगितलं, त्यांना सलामी दिली. आणि माझ्या मते की ही अशी तिरंगा यात्रा एक आपल्या सगळ्यांचंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनीच भारतीय सेनेबरोबर आहोत आणि नेहमी राहिलं पाहिजे आणि ते व्यक्त झालं पाहिजे, हे गरजेचं आहे.
तुम्ही आजच्या ह्या रॅलीमध्ये संपूर्ण स्टार्टिंग पासून आतापर्यंत जो सहभाग दाखवला, तुमच्या आजूबाजूला असंख्य महिला आलेल्या, आज त्या महिला कोणत्या एका प्रेमामध्ये आलेल्या?
बघा, महिला तर नेहमी जोशात असतातच आणि आता या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने सुद्धा दाखवून दिलेलं आहे की भारतीय नारी सबपे भारी. कर्नल सोफिया कुरेशी असू देत, विंग कमांडर व्योमिका सिंग असू देत, यांच्यावर सुद्धा आम्हाला प्रचंड अभिमान आहे की आमचं एक महिला म्हणून त्या भारतीय सेनेमध्ये प्रतिनिधित्व करतात आणि म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सलामी देण्यासाठी आज वसईतल्या महिला सगळ्या जणी एकत्र आल्या होत्या आणि त्यांच्यातला जोश खूप छान होता. आणि मला असं वाटतं इथल्या वसईत जरी आपण तिरंगा यात्रा करत असू तरी सुद्धा ती भावना आपल्या भारतीय सेनेपर्यंत पोहोचली असेल आणि पोहोचावी अशीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही जेव्हा भाषण देत होते तेव्हा तुम्ही अटलजीचं आठवण काढली आणि अटलजीची कविता बोलली.
त्या कवितेच्या दरम्यान सर्व स्तब्धता आणि तुमच्याकडे सर्वांच्या नजरा होत्या. ती कविता पुन्हा एकदा तुम्ही थोडक्यात बोलून दाखवली तर बरं वाटेल.
अटलजींनी ज्या ओळी लिहिलेल्या आहेत त्या ओळी, जो व्यक्ती भारतावर प्रेम करतो, मग तो सैनिक असू दे, तो सामान्य नागरिक असू दे, पण ज्याचं आपल्या देशावर प्रेम आहे त्याचं मनोगत आहे त्या ओळ्यांमध्ये. ती कविता अशी आहे की ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई अस्थियों को अगर कान लगा के कोई सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय.
भारत माता की, भारत माता की जय श्रीराम.
तर आपण ऐकलं, स्नेहा मॅडमचं म्हणणं होतं की आपल्या ज्या सैनिकांनी देशासाठी जे लढलेले आहेत त्यांना आज सलामी देण्याचा हे टाइम होतं. त्यामुळे आज वसईतून संपूर्ण परिसरात ही रॅली काढली आणि ह्या रॅलीद्वारे सर्वांनी त्यांना सलामी दिलेली आहे आणि त्यांचा धन्यवाद व्यक्त केलेला आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.